सरळ व्याज ह्या धड्यावरची शाब्दिक उदाहरणं बघायची. बघा, पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलंय, विजयने पंधरा हजार रुपये रक्कम दर साल दर शेकडा बारा दराने पाच वर्ष मुदतीसाठी व्याजाने घेतली, तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावे लागेल? विजयने किती रक्कम घेतली? पंधरा हजार. पंधरा हजार म्हणजे काय झालं तुमचं मुद्दल, बरोबर. दर साल दर शेकडा किती दराने? बारा दराने. दर साल दर शेकडा ह्याचा अर्थ कळतो? दर साल म्हणजे प्रत्येक वर्षाला, दर शेकड्याला म्हणजे प्रत्येक शंभराला किती रुपये? बारा रुपये व्याज आहे. किती वर्षासाठी वापरणार आहे तो? पाच वर्षासाठी. म्हणजे कालावधी किती वर्षाचा आहे? पाच वर्षांचा कालावधी आहे. तर त्याला एकूण किती सरळ व्याज भरावं लागेल? मग सरळ व्याज बरोबर सूत्र माहिती आहे तुम्हाला. सरळ व्याज बरोबर कदम भागिले शंभर. क म्हणजे काळ, द म्हणजे दर, म म्हणजे मुद्दल भागिले शंभर. काळ किती वर्षाचा आहे? पाच वर्षाचा. दर किती आहे? बारा. मुद्दल किती आहे? पंधरा हजार भागिले शंभर. दोन शून्याला दोन शून्य कट झाले, बरोबर. बारा पंचे साठ, साठ गुणिले एकशे पन्नास, पंधरा सक्क नव्वद, नव्वद वरती किती शून्य? दोन शून्य. किती सरळ व्याज झालं? नऊ हजार रुपये. पर्याय क्रमांक दोन. समजलं? आलं लक्षात? आता हेच गणित तुम्ही न सूत्राचा वापर करता पण सोडवू शकता. कसं? लक्ष द्या. पंधरा हजार रुपये रक्कम घेतली म्हणजे मुद्दल घेतली, व्याजाचा दर किती आहे? बारा टक्के, बरोबर. पाच वर्ष मुदतीसाठी घेतलेला. मग मला सांगा, व्याजाचा दर जो आहे तो किती टक्के? बारा टक्के. बारा टक्के ह्याचा अर्थ काय असतं? शेकडा बारा म्हणजे शंभराला प्रमाण असते, बरोबर. म्हणजे शंभर रुपये जर मुद्दल असेल तर एका वर्षाचं व्याज किती? शंभर रुपये जर मुद्दल असेल तर एका वर्षाचं व्याज किती? बारा. परंतु मुद्दल किती? पंधरा हजार. तर एका वर्षाचं व्याज किती मानू? एक्स मानू. कळलं का? शंभर रुपये जर मुद्दल असेल तर शंभराला एका वर्षाचं व्याज किती? बारा रुपये. परंतु प्रत्यक्षात मुद्दल किती आहे? पंधरा हजार. तर प्रत्यक्षात एका वर्षाचं व्याज किती मानलं? एक्स. दोन शून्याला दोन शून्य घालवा. एकला एकशे पन्नास न गुणल्यानंतर एकशे पन्नास येते, म्हणून बाराला पण किती न गुणायचं? एकशे पन्नास न गुणायचं. ते म्हणजे बारा गुणिले एकशे पन्नास.
हां, बारा पंचे साठ, शून्य हातचे सहा, बारा एक बारा आणि सहा अठरा, त्याच्यावरती एक शून्य ठेवा. किती आलं हे? एका वर्षाचं व्याज आलं अठराशे. आपल्याला किती वर्षाचं काढायचं आहे? पाच वर्षाचं काढायचं आहे. तर ह्याला किती गुणणार? पाच ने गुणणार. अठरा पंचे अठरा पंचे नव्वद, नव्वदवरती किती शून्य? दोन शून्य. तर पाच वर्षाचं व्याज किती आलं? नऊ हजार रुपये. असं तुम्ही सूत्र न वापरता सुद्धा सोडवू शकता. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, एका रकमेचे दर साल दर शेकडा बारा दराने चार वर्षे मुदतीचे सरळ व्याज दिले तुम्हाला किती? तीनशे त्र्याण्णव रुपये साठ पैसे आहे. तर ती मुद्दल किती? आणि मुद्दल विचारले. हां, व्याजाचा दर किती दिलाय तुम्हाला? बारा टक्के, बरोबर. त्यानंतर काय दिलं तुम्हाला? कालावधी दिलाय किती वर्षाचा? चार वर्षाचा. सरळ व्याज एक दिलाय तुम्हाला तीनशे त्र्याण्णव पॉईंट साठ रुपये, म्हणजेच तीनशे त्र्याण्णव रुपये साठ पैसे. आणि मुद्दल विचारले, बरोबर. सूत्रानुसार जर सोडवायचं म्हणलं तर सूत्र काय? सरळ व्याज बरोबर क गुणिले द गुणिले म, म्हणजेच कदम भागिले शंभर. सरळ व्याज आहे तुमच्याकडं, त्याची किंमत ठेवा तीनशे त्र्याण्णव पॉईंट साठ, बरोबर. काळ किती वर्षाचा आहे? चार वर्षाचा. दर किती आहे? बारा. मुद्दल माहीत नाही, तसंच राहू द्या. भागिले किती? शंभर. मुद्दल काढायचं म्हणजे म ची किंमत काढायची, तर काय करायचं? मुद्दल सोडून बाकी सगळं इकडं आणायचं. शंभरला पहिल्यांदा इकडं आणा. शंभर कसं आहे? भागाकारात. इकडं आल्यानंतर गुणाकारात. तीनशे त्र्याण्णव पॉईंट साठला शंभरनं गुणलं तर पॉईंट काय होईल? दोन घरांनी पुढे सर्कल. किती येईल मग? एकोणचाळीस हजार तीनशे साठ, बरोबर ना? कारण एखाद्या संख्येला दहा, शंभर, हजार असल्या संख्येनं जर गुणलं तर एकावरती जेवढे शून्य असतात तेवढ्या घरांनी पॉईंट काय होतो? पुढे सरकतो. मग पॉईंटच्या पुढे किती घर आहेत? दोन घर आहेत. याला शंभरनं गुणलं तर पॉईंट किती घरांनी पुढे सरकणार? दोन घरांनी पुढे सरकणार. एकोणचाळीस हजार तीनशे साठ.
नंतर
तर चार आणि बारा ह्याला कसं आहेत? गुणाकारात. इकडे आल्यानंतर भागाकारात. भागिले चार गुणिले बारा. इकडे काय राहिलं फक्त? मुद्दल. हां, बारा एक बारा, बारा त्रिक छत्तीस, एकोणचाळीस मधून छत्तीस गेलं, किती राहिलं? तीन. त्याच्यावरती घेतलं तीन, किती झालं? तेहतीस. बारा दुने चोवीस, तेहतीस मधून चोवीस गेलं, किती राहिलं? नऊ. नऊ वरती घेतलं सहा, किती झालं? शहाण्णव. बारा अठ्ठी शहाण्णव, शून्याला शून्य. चारने भाग घालू, चार एक चार, चार आठ बत्तीस, चार दोन्ही आठ, शून्याला शून्य. किती आलं मुद्दल?
आठशे वीस रुपये. पर्याय क्रमांक तीन. समजलं? गणित आता ह्यात काय होतंय, गणित सोप्या पद्धतीनं सुटतंय पण थोडंसं कॅल्क्युलेशनचा पार्ट काय होतं वाढतो. जर सूत्र आता ह्याला जर सूत्र न वापरता सोडवायचं म्हणलं तर कसं सोडवायचं बघा. एका रकमेचे दर साल दर शेकडा बारा दराने चार वर्ष मुदतीचं तुम्हाला व्याज दिलंय तीनशे त्र्याण्णव रुपये साठ पैसे, म्हणजेच तीनशे तीनशे त्र्याण्णव पॉईंट साठ हे चार वर्षाचं तुम्हाला सरळ व्याज दिलंय. ह्याच्यावरनं जर तुम्हाला एका वर्षाचं जर सरळ व्याज काढा म्हणलं तर ह्याला कितीने भागणार, चारनं भागणार, बरोबर. पॉईंट नाही असं समजून चारनं भागा. हां, चार एक चार, चार नव्हे छत्तीस, एकोणचाळीस मधनं छत्तीस गेलं किती राहिलं तीन, तीन वरती घेतलं तीन, किती झालं तेहतीस, चार आठ बत्तीस, तेहतीस मधून बत्तीस गेलं किती राहिलं एक, एक वरती घेतलं सहा, किती झालं सोळा, चार चोक सोळा, शून्याला शून्य, पॉईंट किती घरं सोडून दोन घरं सोडून. एका वर्षाचं व्याज किती आलं अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस एका वर्षाचं आलं. आता सूत्र न वापरता कसं सोडवतो बघा मी. व्याजाचा दर दिलाय बारा टक्के, तर व्याजाचा दर बारा टक्के ह्याचा अर्थ काय, व्याजाचा दर बारा टक्के ह्याचा अर्थ काय, शंभराला बारा रुपये, म्हणजे शंभर रुपये जर मुद्दल असेल तर एका वर्षाचं व्याज किती बारा रुपये, परंतु प्रत्यक्षात एका वर्षाचं व्याज किती आहे अठ्ठ्याण्णव रुपये चाळीस पैसे.
व्याजाचा
तर प्रत्यक्षात मुद्दल किती मानलं एक्स मानलं. तिरकस गुणाकार करा, सोडवा. बारा गुणिले एक्स किती झालं बारा एक्स, शंभर गुणिले अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस. आता शंभरनं जर अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीसला जर गुणलं तर गुणाकारात शंभर हजार असल्या संख्या असल्यानंतर एकावरती जेवढे शून्य असतात तेवढ्या घराने पॉईंट काय होतो पुढे सरकतो. शंभरने अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीसला गुणलं तर पॉईंट काय होईल दोन घरांनी पुढे सरकल, कारण शंभरमध्ये एकावरती किती शून्य आहेत दोन शून्य आहेत, तर दोन घरांनी पॉईंट पुढे सरकलं तर किती आलं नऊ हजार आठशे चाळीस. बारा गुणाकारात पलीकडे गेल्यानंतर भागाकारात नऊ हजार आठशे चाळीस भागिले बारा, बारा एक बारा, बारा आठ्ठी शहाण्णव, अठ्ठ्याण्णव मधून शहाण्णव गेलं किती राहिलं दोन, त्याच्यावरती घेतलं चार, किती झालं चोवीस, बारा दोन्ही चोवीस, शून्याला शून्य, डायरेक्ट तुम्हाला मुद्दल भेटून जाईल आठशे वीस रुपये. पर्याय क्रमांक तीन. समजलं? ह्या ट्रिकमध्ये कॅल्क्युलेशन मागच्या ट्रिकपेक्षा काय कमी आहे. आलं लक्षात? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नात काय दिलं बघा, रमेशने चार हजार पाचशे रुपये रक्कम सरळ व्याजाने बँकेतून घेतली. जर त्याने साडेतीन वर्षानंतर सात हजार वीस रुपये व्याजासह परत केली तर व्याजाचा दसादशे दर किती? आता एक लक्षात घ्या, हा प्रश्न जर सूत्र न वापरता ट्रिकच्या सहाय्याने जर सोडवायचा म्हणलं तर कसं सोडवू शकतो?
मुद्दल किती आहे? साडेचार हजार रुपये. साडेतीन वर्षानंतर परतावा कितीचा केलाय? सात हजार वीस रुपयाचा. तो कसा आहे? व्याजासह आहे. म्हणजे ही काय सात हजार वीस रुपये म्हणजे रास आहे, व्याज अधिक मुद्दल. ह्यातनं मुद्दल बाजूला काढा. सात हजार वीस मधनं साडेचार हजार रुपये मुद्दल बाजूला काढा. काय आलं? सात हजारामधनं साडेचार गेलं, किती राहिलं? अडीच हजार आणि वरचं वीस, दोन हजार पाचशे वीस रुपये. ही काय साडेतीन वर्षाचं सरळ व्याज आहे. मग एका वर्षाचं सरळ व्याज काढायचं. एका वर्षाचं सरळ व्याज काढण्यासाठी काय करावं लागेल? पंचवीसशे वीसला साडेतीननं भागायचं. पंचवीसशे वीस भागिले साडेतीन, हां पंचवीसशे वीस भागिले बेत्रिक सहा एक सात छेद दोन, पंचवीसशे वीस भागिले म्हणजे उलटून गुणिले, हां दोन छेद सात, सात एक सात, सात त्रिक पंचवीस मधून एकवीस गेलं, किती राहिलं? चार, चार वरती घेतलं दोन, किती झालं? बेचाळीस, सात सक्क बेचाळीस, शून्याला शून्य, छत्तीस दोने बहात्तर वरती एक शून्य, किती आलं? सातशे वीस रुपये. हे एका वर्षाचं काय मिळालं तुम्हाला? सरळ व्याज मिळालं. आता एक लक्षात घ्या, मुद्दल किती आहे? चार हजार पाचशे. चार हजार पाचशे रुपयावरती एका वर्षाचं व्याज किती आलं? सातशे वीस रुपये. तर शंभर रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज किती माना? एक्स माना. दोन शून्याला दोन शून्य कट झाले. पंचेचाळीसला पंचेचाळीसनं भागल्यानंतर किती येते? एक येते. सातशे वीसला पण पंचेचाळीसनं भागा, एक्सची किंमत कशी मिळेल? सातशे वीस भागिले पंचेचाळीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ आठ बहात्तर, शून्याला शून्य, पाच एक पाच, पाच एक पाच, आठातून पाच गेलं किती राहिलं? तीन, तीन वरती घेतला शून्य, किती झालं? तीस, पाच सक्क तीस, एक्स बरोबर सोळा म्हणजेच शंभराला सोळा म्हणजेच किती? सोळा टक्के हा व्याजाचा दर येईल. पर्याय क्रमांक चार. समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नात काय दिलं बघा, दर साल दर शेकडा दहा दराने पाच हजार रुपये मुद्दलाची सरळ व्याजाने सात हजार दोनशे पन्नास रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? आता एक लक्षात घ्या, दर दिलाय तुम्हाला किती? दहा टक्के, बरोबर. मुद्दल दिलंय किती? पाच हजार रुपये. रास किती अपेक्षित आहे? सात हजार दोनशे पन्नास रुपये एवढी रास होणार आहे आपली, बरोबर. सात हजार दोनशे पन्नास रुपये एवढी रास होणार आहे. तर एवढी रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? रास म्हणजे काय असतं? मुद्दल अधिक सरळ व्याज. सात हजार दोनशे पन्नास हे काय रास आहे, त्यातनं मुद्दल पाच हजार रुपये जर बाजूला काढलं, सात हजार दोनशे पन्नास वजा पाच हजार रुपये जर केलं तर सात हजारामधनं पाच हजार गेलं, किती राहिलं? दोन हजार, आणि वरचे दोनशे पन्नास, दोन हजार दोनशे पन्नास म्हणजेच बावीसशे पन्नास रुपये हे काय राहिलं? सरळ व्याज. एवढं सरळ व्याज होण्यासाठी किती वर्ष लागतील असं विचारलं. मग सूत्र वापरा, सरळ व्याज बरोबर क गुणिले द गुणिले म कदम भागिले शंभर. सरळ व्याज किती होणार आहे? बावीसशे पन्नास. कालावधी किती वर्षाचा आहे माहीत नाही. दर किती आहे? दहा. मुद्दल किती आहे? पाच हजार भागिले शंभर. दोन शून्याला दोन शून्य गेले. तिकडं बावीसशे पन्नास तसंच क गुणिले दहा गुणिले पन्नास किती झालं? पाचशे. पाचशे गुणाकार तिकडं आल्यानंतर बावीसशे पन्नास भागिले पाचशे बरोबर क. शून्याला शून्य कट. पाच दहा पन्नास, पाच चोक वीस, बावीस मधनं वीस गेलं किती राहिलं? दोन. दोन वरती घेतलं पाच, किती झालं? पंचवीस. पाचा पाचा पंचवीस. पंचेचाळीस छेद दहा म्हणजेच पंचेचाळीस भागिले दहा. आणि भागाकारात दहा शंभर हजार असले जर संख्या असतील तर एकावरती जेवढे शून्य आहेत तेवढ्या घराने पॉईंट आपण काय करतो? पाठीमाग घेतो. तर मग काळ किती आला? हां, इथं पॉईंट आहे, पॉईंट एका घराने माग घ्यायचा कारण एकावरती एक शून्य आहे. चार पॉईंट पाच वर्ष, चार पॉईंट पाच वर्ष म्हणजेच साडेचार वर्ष. पर्याय क्रमांक दोन. समजलं? समजलं? पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, दर साल दर शेकडा काही दराने एका रकमेचे सरळ व्याज हे मुद्दलाच्या एक छेद चार होते. जर व्याजाचा दर हा मुदतीच्या वर्षा एवढा असल्यास दसादशे व्याजाचा दर किती? आता हे गणित कसं सोडवायचं बघा. दसादशे काही दराने, दर तुम्हाला माहित आहे का? नाही माहिती. एका रकमेचे सरळ व्याज किती होणार आहे? मुद्दलाच्या एक छेद चार पट होणार आहे. मग मुद्दल किती मानू? मुद्दल मानू म. मुद्दल काय मानू? म. तर मुद्दलाच्या एक छेद चार पट काय होते? सरळ व्याज. तर सरळ व्याज किती होईल? म ची एक छेद चार पट म्हणजे म गुणिले एक छेद चार म्हणजेच किती झालं? म छेद चार. सरळ व्याज झालं. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं बघा, व्याजाचा दर हा मुदतीच्या वर्षा एवढा आहे. म्हणजे व्याजाचा दर जर द मानला तर मुदतीची वर्ष म्हणजेच कालावधी, कालावधी सुद्धा काय होईल? दच होईल. कारण व्याज कारण व्याजाचा दर जेवढा आहे तेवढाच कालावधी आहे. म्हणून दर जर द असेल तर कालावधी पण किती झाला? द. तर व्याजाचा दर किती? हां, सोडवा बरं. सरळ व्याज बरोबर सूत्र काय आपल्याकडं? क गुणिले द गुणिले म भागिले शंभर. सरळ व्याज किती आहे? सरळ व्याज किती आहे? म छेद चार.
कालावधी जेवढा आहे, कालावधी किती आहे? द, दर पण किती आहे? द. मुद्दलला काय मानू? म भागिले शंभर. हां, आपल्याला काय काढायचं आहे? दर काढायचा आहे. द गुणिले द काय झालं? द चा वर्ग गुणिले म, शंभर भागाकारात इकडे आल्यानंतर गुणाकारात म छेद चार गुणिले शंभर. चार न शंभरला भाग जातोय, चार एक चार, चार दोन्ही आठ, दहा मधून आठ गेलं दोन, त्याच्यावरती घेतलं शून्य, किती झालं वीस, चार पंचे वीस, किती राहिलं इकडं? म गुणिले पंचवीस, आणि इकडं काय राहिलं? द चा वर्ग गुणिले म, म इकडं गुणाकारात, इकडं आल्यानंतर भागाकारात. जर हे म इकडं गुणाकारात, इकडं आल्यानंतर भागाकारात, तर म ला म काय होईल? कट होईल. पंचवीस म्हणजे काय? दराचा वर्ग. दोन्ही बाजूचं जर वर्गमूळ घेतलं तर दर किती येतोय? द, आणि पंचवीसचं वर्गमूळ किती? पाच. दर किती आला? पाच टक्के. पर्याय क्रमांक एक. समजलं? जायचं पुढं. हां, सहाव्या प्रश्नात बघा काय दिलंय. एका रकमेची सरळ व्याजाने दोन वर्षाची रास एकवीसशे साठ व पाच वर्षाची रास सत्तावीसशे होते, तर व्याजाचा दसादशे दर किती असं विचारलंय. आता एक लक्षात घ्या, दोन वर्षांची रास किती आहे? एकवीसशे साठ रुपये आहे, बरोबर. आणि पाच वर्षांची रास सत्तावीसशे रुपये. दोन वर्षांची रास आहे एकवीसशे साठ रुपये, पाच वर्षांची रास आहे सत्तावीसशे रुपये. रास म्हणजे काय असतं? मुद्दल अधिक व्याज, बरोबर. ह्यात जेवढं मुद्दल आहे तेवढंच ह्याच्यामध्ये पण मुद्दल आहे ना, कारण एकाच रकमेची दोन वर्षाची रास दिली एकवीसशे साठ रुपये आणि त्याच रकमेची पाच वर्षाची रास दिले सत्तावीसशे रुपये, म्हणजे मुद्दल तर दोन्हीमध्ये सेम आहे. मुद्दल काय दोन्हीमध्ये सेम आहे.
सारखं आहे. मग
जर दोन्ही रकमेमधला जर आपण फरक काढला तर आपल्याला फरक कशामधला भेटेल? सरळ व्याजामधला फरक भेटेल, बरोबर. सत्तावीसशे मधनं एकवीसशे साठ रुपये वजा करायचं, सत्तावीसशे मधनं एकवीसशे गेलं किती राहिलं?
किती राहिलं? सहाशे.
सहाशे. आणि सहाशे मधून साठ गेलं किती राहिलं? पाचशे चाळीस रुपये. आणि पाच वर्ष आणि दोन वर्ष ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे? तीन वर्षांचा फरक आहे.
फरक आहे.
मग मला सांगा तीन वर्षाचं सरळ व्याज किती आलं? पाचशे चाळीस रुपये. एका वर्षाचं सरळ व्याज काढायचं म्हणलं तर मी काय करणार? पाचशे चाळीसला तीन न भागणार. पाचशे चाळीसला जर तीन न भागलं, तीन एक तीन, किती राहिलं? पाचातून तीन गेलं दोन, वर घेतलं चार, किती झालं? चोवीस, तीन आठ चोवीस, शून्याला शून्य, एकशे ऐंशी रुपये. हे काय आलं? एका वर्षाचं सरळ व्याज आलं. किती रुपये? आता एक लक्षात घ्या, एकशे ऐंशी रुपये जर एका वर्षाचं सरळ व्याज आहे आणि दोन वर्षांची रास किती आहे मला एकवीसशे साठ रुपये दिलेले. मग एका वर्षाचं सरळ व्याज एकशे ऐंशी तर दोन वर्षाचं सरळ व्याज किती? एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी किती झालं? तीनशे साठ. दोन वर्षाचं सरळ व्याज तीनशे साठ रुपये, हे दोन वर्षाच्या राशीतून वजा करा, डायरेक्ट तुम्हाला काय भेटेल? मुद्दल भेटेल. कारण एकवीसशे साठ म्हणजे काय?
दोन.
मुद्दल अधिक दोन वर्षाचं व्याज आहे. दोन वर्षाचं व्याज किती आलं आपल्याकडं? तीनशे साठ. तीनशे साठ ह्यातनं वजा करा, एकवीसशे साठ मधून तीनशे साठ गेलं, किती राहिलं? एकवीसशे साठ मधून तीनशे साठ गेलं तर किती आलं? साठ मधून साठ गेलं, एकवीसशे मधून तीनशे गेलं, किती राहिलं? अठराशे. अठराशे रुपये काय मुद्दल आहे. मग अठराशे रुपये मुद्दलावरती, अठराशे रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज एकशे ऐंशी, तर शंभरला किती? एक्स मानूयात, कारण व्याजाचा दर दसा दशे काढायचं म्हणजेच कितीला प्रमाण काढायचं? शंभराला शेकडा प्रमाण काढायचं, बरोबर. एकशे ऐंशीला दहा न गुणल्यावर किती येते? अठराशे येते. कितीला दहा न गुणल्यावर शंभर येते? दहाला दहा न गुणल्यावर शंभर येते, म्हणजे एक्सची किंमत किती आली? दहा टक्के. तर व्याजाचा दर झाला दहा टक्के, पर्याय क्रमांक एक. समजलं?